साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान महत्त्वपूर्ण मानले जाते. अण्णा भाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावे असं मत ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केलंय. अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला लोकशाहीर साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांच्या अभिवादन सभेचे आयोजन केले होते. गेली 13 वर्षे अण्णाभाऊंच्या मूळ गाव वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथून ज्योती पेटवून पुण्यापर्यंत आणली जात आहे. यंदाही ही क्रांतीज्योत मोठ्या दिमाखात आणण्यात आली. यावेळी या क्रांतीज्योतीचे पुष्पहारांनी व महिला लेझिम पथकाने सलामी देऊन झोपडपट्टी सुरक्षा दलाचे अध्यक्ष भगवानराव वैराट यांनी स्वागत केले. याप्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस, ज्येष्ठ विचारवंत रतनलाल सोनाग्रा, जलसा वैराट, मोहम्मद शेख, शिवाजी भिसे, राजाभाऊ शिंदे, आबा चव्हाण, आबा शिंदे, दत्ता कांबळे, दत्ता डाडर, हरिभाऊ वाघमारे, सुरेखा भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते.
पण त्या कार्यक्रमाला बलराज साहनी आले.
अण्णाभाऊ साठेचं कर्तृत्व हे एक पदरी एक रंगात
मी विद्यार्थी अध्यक्ष म्हणून बसलेलो आहे, बलराज साहनी वक्ते आहेत, कारण ते शांतिनिकेतन विद्यापीठात प्राध्यापक.
बुडवून चालणार नाही. हा व्यापक अशा प्रकारच्या भूमिका जगणारा आणि विचार अभिव्यक्त करणारा माणूस आहे.
इतकी मोठमोठी माणसं अण्णाभाऊच्या बरोबर होती. कवी शैलेंद्र, आपल्याला कल्पना नसेल की कवी शैलेंद्र शायरी खूप आठवणी अण्णाभाऊच्या विषयी आहे.
सबंध विश्वाची कल्पना आणि विश्वाचं कल्याण, विश्वाची शांतता अण्णाभाऊंच्या भूमिकेमध्ये आपल्याला शोधता येते, सापडते.
तर अण्णाभाऊंनी आपल्या जीवनामध्ये जे कर्तृत्व केलं, अशी गरिबी खाऊन चिरागनगरच्या झोपडपट्टीत राहून केलं.
अण्णाभाऊचं साहित्य हे विविध व्यक्तिरेखांनी, विविध प्रवृत्तीच्या व्यक्तिरेखांनी प्रतिबिंबित झालेलं साहित्य आहे.
पण कौतुक करायचं फार महत्वाची गोष्ट आहे की राष्ट्राने केलं पाहिजे, देशाने केलं पाहिजे.
समाजातलं जिवंत वास्तव आपल्या साहित्यामध्ये अण्णाभाऊंनी अभिव्यक्त केलं आणि म्हणून त्यांचं साहित्य मराठीपुरतं मर्यादित नाही.
काल माझे एक मित्र गोडबोले इंग्लंडला ज्यावेळी निघाले तर मला म्हणले की काही पाहायला काही सांगा. मी म्हटलं पहिल्यांदा जाऊन शेक्सपियरचं गाव पहा.
25-26 भाषांमध्ये भाषांतरित झालेलं अण्णाभाऊचं साहित्य ते अफाट आहे.
इंग्लंडनं आपल्या लेखकाच्या नावाचं एक संपूर्ण गाव वसवलेलं आहे आणि ते संपूर्ण गाव त्याच्या साहित्यानं भासलेलं आहे.
33 कादंबऱ्या लिहिल्या, 250 कथा लिहिल्या, जवळजवळ 13 वगनाट्य आहेत, 300 गाणी आहेत आणि 7 चित्रपट अण्णाभाऊंच्या नावावर आहेत.
जगातल्या सगळ्या साहित्याचे अनुवाद त्या ठिकाणी ते मिळतात. कुठे राहत होते, काय करत होते, सगळी जपणूक त्यांनी केलेली आहे.
चित्रपट, कथा, कादंबरी आणि वगनाट्यामध्ये रमणारा हा माणूस, तमाशाचा उद्धार करणारा माणूस, सबंध श्रमिक आणि दलितांची बेरीज करणारा माणूस,
आणि इंग्लंडसारखं बनिया राष्ट्र काय म्हणतं माहितीये की आम्ही आमचा साम्राज्य गमवू, we could lose our empire but not Shakespeare.
सांस्कृतिक मानदंडांची एकत्र बेरीज करणारा माणूस.
आम्ही साम्राज्य गेले तरी चालेल, पण आमचा लेखक जाऊ देणार नाही, आम्ही तो लेखक ठेवणार.
अण्णाभाऊंनी भीमराव आंबेडकरांना स्वीकारलं, अण्णाभाऊंनी मार्क्स स्वीकारला, अण्णाभाऊंनी लोकमान्य टिळक स्वीकारले, अण्णाभाऊंनी अमर शेख स्वीकारले, अण्णाभाऊंनी आचार्य अत्रे स्वीकारले, अण्णाभाऊंनी सबंध श्रीपाद अमृत डांगे स्वीकारले, अण्णाभाऊंची सबंध खांडेकरांची प्रस्तावना त्यांनी स्वीकारली आणि अशा अनेक भूमिका, सांस्कृतिक भूमिका अण्णाभाऊंच्या एकात्मतेचं वैशिष्ट्य आहे.
कुठे लेखकांच्या विषयी ही आस्था, ज्या मॅक्झिम गोर्कीचा आदर्श रशियाच्या लेखनाचा अण्णाभाऊ वागवत होते, त्यांच्या झोपडपट्टीत चिरागनगरच्या खोलीमध्ये फक्त मॅक्झिम गार्कीचा एक छोटासा पुतळा होता. त्या मॅक्झिम गोर्कीचं घर रस्त्यात आडवं येत होतं. अक्षरशः रशियाने सगळं असंच्या असं कापून चिरून बाजूला ठेवलं आणि सुरक्षित जग हे फार महत्वाचं आहे.
भारतीय एकात्मता आणि विश्वात्मक एकात्मता सिद्ध करणारा हा माणूस आहे आणि अशा माणसाला सबंध देशाच्या भारत सरकारनं भारतरत्नापासून बाजूला ठेवणंही योग्य होणार नाही.
ते लेखकाची फार दिग्गज ठेवतं. अण्णाभाऊची कादंबरी चित्रा ही कादंबरी चेकोस्लोवाकियामध्ये एक भाषेत अनुवादित झाली.
पण भीक मागून अशा प्रकारचं मागणं हे आम्हाला लाचारीचं वाटतं. सन्मानानं अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला तर ती फार आनंदाची गोष्ट आहे.
त्या अशा महान साहित्यिकांना भारतरत्न मिळण्यासाठी आम्हाला चळवळ करावी लागते.
पण जो विश्वरत्न आहे, ज्याला विश्वरत्न पुरस्काराने सन्मानित करावं अशा प्रकारचा माणूस असेल तर त्याला भारतरत्न ही कमी पात्रतेची अशा प्रकारची पदवी मला वाटते.
या इतका नादानपणा या जगात नाही. परंतु आपण फार भारी लोक आहोत. आपण फार भारी लोक आहोत. आपण काय म्हणतो की हम जिंदों को जलाते हैं और मुर्दों को पूजते हैं.
आणि माझ्या दृष्टीनं तरी अण्णाभाऊ विश्वरत्न पदवी देण्याच्या लायकीची आहे. अशा श्रेष्ठ लेखकाला, अशा श्रेष्ठ शाहिराला, श्रेष्ठ मानवतावादी भूमिकेला आणि सर्वात्मक अशा प्रकारच्या कल्याणाची भूमिका एकात्मक जगणाऱ्या, सांगणाऱ्या, सिद्ध करणाऱ्या, पेरणाऱ्या माणसाला मी अभिवादन करतो.
पण निदान स्मारकाची देखील, त्यांच्या स्मृतीमध्ये देखील एखादा आपण त्यांना गौरवास्पद हे फार महत्वाचं आहे. जर यांना कोणतीही भाषा जमत नसेल, गोष्टी बजावण्यासाठी कर्पुरी ठाकूरला भारतरत्न देण्यात असते. गोष्टी.